वडकी येथे ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून बकरी ईद केली साजरी. रायगाव तालुक्यातील वडकी येथे आज दिनांक सात जून रोजी मुस्लिम बांधवांतर्फे बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ईद निमित्त सकाळी आठ वाजता गावातील ईदगाह मैदानावर नमाज पठण करण्यात आले. यावेळी देशात राष्ट्रीय एकात्मता कायम राहावी, जातीय सलोखा व शांतता नांदावे यासाठी विशेष दुवा मागण्यात आली. याप्रसंगी मौलाना मोहम्मद अफजूर काझमी यांनी मुस्लिम बांधवांना सणाचे महत्त्व व उपस्थितांना नमाज पठणाची पद्धत समजावून दिली. संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी यावेळी प्रार्थना करण्यात आली. उपस्थित समाज बांधवांनी एकमेकांना गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईद निमित्त वडकी पोलीस प्रशासनाकडून ईदगाह मैदानावर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.